दिनांक एक सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता खासदार अनिल बोंडे यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन संपन्न झाले. प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांच्या सूचनानुसार हे आंदोलन करण्यात आल्याचे डॉक्टर बोर्ड यांनी म्हटले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून काँग्रेस पक्ष विनाकारण राजकारण करत आहे, त्याविषयी आंदोलन नसून या आंदोलनात युवा मोर्चा, भाजपा कार्यकर्ते, महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हिंदू शूर महाराणा प्रताप की जय. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
Bureau report, the Sting Operation News, Amravati.